नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. एस टी कर्मचाऱ्यांसाठी सहा हजार रुपयाचे सानुग्रह अनुदानासह वेतन फरक आणि दिवाळीची आगाऊ रक्कम मंजूर. राज्य सरकारचा मोठा निर्णय. पूरग्रस्त महिलांसाठी दिलासा. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी मुदत पंधरा दिवसांनी वाढवली. pm kisan निधीच्या एकवीसव्या हप्त्यापूर्वी एकतीस लाख शेतकऱ्यांची नावे वगळली. केंद्राचे मोठे पाऊल. ठिबक अनुदानासाठी केंद्राकडे तीनशे पंचेचाळीस कोटीचा प्रस्ताव. सोलापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी पूरग्रस्तांना मदत देणार, पालकमंत्री गोरे. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे तालुकानिहाय गट आरक्षण जाहीर. शेतकऱ्यांनी गट शेतीतून जास्त मूल्य असलेली पिके घ्यावीत, उत्पन्न वाढेल, पंतप्रधान मोदी. सिंधुदुर्गमधील आंबा काजू बागायतदारांना दिवाळीपूर्वी फळपीक विमा परतावा. मराठवाड्यात उपयुक्त पाणीसाठा पंच्याण्णव टक्क्यांवर. बेळगाव बाजारात कांद्याचे भाव घसरले, शेतकरी चिंतेत. एस टी कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड, सहा हजार रुपयाचा बोनस जाहीर, बारा हजाराची उचल घेता येणार. गोव्यातील शेतकऱ्यांनी शेती केली नाही तर पुढील पिढी शेतात उतरणार नाही, सीएम सावंतांनी व्यक्त केली भीती. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या दोन मिनिटात बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.